जा तुम्ही जा.
या.
जायचंय का?
या.
ई वाचनालय.
याच्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षांचे मटेरियल जास्त आहे आपल्याकडे.
हा.
आपण काही पीसी घेतले आणि काही टॅब घेतले.
हा.
टॅब याच्यामुळे घेतले की पीसीवर आहे आपल्याला ते क्लासेसचे सबस्क्रिप्शन मिळत होतं.
हा.
पेड व्हर्जन घेतले क्लासेसचे. मुलांना आता ते अं, वेळेत काही विषय अवघड वाटतात, तर ते डायरेक्ट पुण्याचे वगैरे क्लासेस आहेत, ते लेक्चर डायरेक्ट ऐकू शकतात. रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत आणि सगळे क्वालिटीचे लेक्चर्स डायरेक्ट ऐकू शकतात. हा, पेड घेतले आपण. भगीरथ अकॅडमी, कोळंबे सरांची, आपला दीपस्तंभ आहे.
हा. अ, प्रत्येकाला स्पीकर दिलेले आहेत, कोणाला डिस्टर्ब होणार नाही एकमेकांना, म्हणून सगळ्यांना स्पीकर
पर्सनलाइज हेडफोन असेल.
वायफाय कनेक्शन.
कारण सगळं आता ऑनलाईन मटेरियल अवेलेबल आहे स्पर्धा परीक्षा.
पण आता आपला इथे
हा, अध्यक्ष.
हॅलो, मग ते दीपस्तंभाला अटॅच आहेत ना ते?
ई लायब्ररी या अ, वास्तूचं अ, लोकार्पण करण्यासाठी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या अ, तालुक्याचे अ, लोकप्रिय आमदार आप्पासाहेब, त्याचप्रमाणे अ, उपस्थित काटेसाहेब, अ, आपल्या तालुक्याचे तहसीलदार बनसोडे साहेब, अ, या ठिकाणी उपस्थित पाटील साहेब, अ, आपले माजी नगराध्यक्ष गोयल साहेब, अ, नायब तहसीलदार अ, मोरे साहेब, अ, अ, बनसोडे अ, मोहन साहेब, अ, पाटील साहेब व सर्व उपस्थित मान्यवरांना मी मान्यवरांचं मी स्वागत करतो. ई लायब्ररी सुरू करण्याचा उद्देश हाच की आ- आता आपण अ, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या पुढच्या टप्प्यामध्ये गेलेलो आहोत. अ, जग त्याच्या मा- मागे चाललं आहे आणि अ, आता संपूर्ण आपण बघतो की आपण आपल्या मोबाईलमध्येच आपला एवढा वेळ जातो की अ, मोबाईलमधून जर आपल्याला काही पॉझिटिव्ह घ्यायचं असेल किंवा मोबाईल असेल, टॅब असेल, कॉम्प्युटर असेल, तर आपल्या स्पर्धा परीक्षांचं मटेरियल सुद्धा भरपूर प्रमाणात कॉम्प्युटरमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. तर त्याचा वापर आपल्या अ, गरीब विद्यार्थ्यांना व्हावा आणि आपल्याकडे जे विद्यार्थी येतात त्याच्यामध्ये अ, जास्तीत जास्त विद्यार्थी हे गरीब कुटुंबातले, म- मध्यमवर्गीय कुटुंबातून येतात आणि त्यांना अ, जे महागड्या क्लासेस आहेत ते पुणे मुंबईला जाऊन करणं शक्य नाही होत. त्यामुळे त्यांना आपल्या लायब्ररीतच एक अ, अ, जे पेड सबस्क्रिप्शन असतात, जे का मोठ्या मोठ्या क्लासेसचे आता ऑनलाईन रेकॉर्डेड लेक्चर्स उपलब्ध आहेत, तर ते त्यांना मोफत उपलब्ध करून द्यायचा नगरपालिकेचा मानस होता. याच्यामध्ये माननीय आमदार महोदयांनी अ, मागे सूचना केली होती की या- याच्यामध्ये ई लायब्ररी आणि जिम या दोन्ही गोष्टी लवकरात लवकर सुरू कराव्यात. तर आज आपण ई लायब्ररी सुरू करत आ- केली आहे. अ, येत्या काळात आपले जिमसाठी देखील अ, माननीय आमदार महोदयाच्या अ, माध्यमातून आपल्याला अ, निधी उपलब्ध झालेला आहे. येत्या एक महिना दोन महिन्याच्या काळामध्ये नगरपालिकेची जिम सुद्धा या का- या वास्तूच्या बेसमेंटमध्ये लवकरच सुरू होईल. तर या पद्धतीने आपल्या अ, गरीब आणि मध्यमवर्गीय अ, मुला विद्यार्थ्यांना या ई लायब्ररीचा जास्तीत जास्त फायदा होईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि माननीय आमदार महोदयांनी आपल्याला या ठिकाणी वेळ दिला आणि अ, जिमसाठी अ, निधी देखील उपलब्ध करून दिला, त्यासाठी मी त्यांचं नगरपालिकेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.